रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. खरसुंडी येथे सिद्धनाथाच्या सासनकाठी व पालखीवर भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण केले. नाथबाबाच्या नावानं चांगभल, खरसुंडी नगरी दुमदुमले. श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचे तब्बल अंदाजे 3 लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांनी खरसुंडी येथील श्री सिद्धनाथ यात्रेसाठी हजेरी लावली. आज यात्रेचा मुख्य दिवस असल्याने सकाळी सासनकाठी व पालखी मिरवणुकीच्या सोहळ्यास सुरुवात झाली. मानाच्या सासनकाठ्या मुख्य मंदिरात दाखल झाले. दर्शनासाठी आलेले भाविक सासनकाठीवर गुलाल व खोबऱ्याची मुक्त उधळण करीत होते. दुपारी 1 वाजता नयाबा गायकवाड यांचे वंशज यांना पुजारी बांधव मंदिरात घेऊन आले. त्यानंतर पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. पुजारी, सेवेकरी, मानकरी, भालदार, चोपदार यांच्या लवाजम्याने पालखीने प्रस्थान केले. पालखी 3 वाजता मुख्य पेठेत दाखल झाल्यावर भाविकांनी चांगभलच्या गजरात गुलाल खोबऱ्याची उधळण केले. यावेळी मुख्य पेठेसह संपूर्ण आसमंत गुलाबी दिसत होता. मुख्य पेठेतून गुलाल खोबऱ्याची उधळण झेलत पालखी सोहळा जोगेश्वरी मंदिरात पोहोचलाय. तत्पूर्वी महादेव मंदिराच्या प्रांगणात सर्व सासनकाठ्या पालखीला टेकवून सलामी देण्यात आली. जोगेश्वरी मंदिरात पानसुपारी झाल्यानंतर प्रथेप्रमाणे टकऱ्या घडशी यांनी सासनकाठीला टक्कर दिले. त्यानंतर पालखीचा परतीचा प्रवास सुरू झाला. यावेळी पालखीसोबत देवाच्या लोखंडी सासनकाठ्या होत्या. यात्रेत विविध सामाजिक संस्था व व्यक्तींच्या वतीने पाणी पुरवठा व अन्नदानाचे नियोजन करण्यात आलं होतं. शनिवारी दुपारी श्रींचा रथोत्सव होणार आहे. यात्रेसाठी ATPADI आगारातून खरसुंडीसाठी जादा बसेसची सोय करण्यात आली होती. यात्रेनिमित्त मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.